सुजय दादा नगर जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा कोहिनूर हिरा आहे, कोहिनूर हिरा आहे, कोहिनूर हिरा आहे. नगर जिल्ह्यामध्ये ज्यांची वेगळीच अदा आहे, त्यांच्या वरती सारा नगर त्याच हस्तीचं.
आज प्रजासत्ताक दिनाच्या शुभमुहूर्तावर युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते शिर्डीतील सामाजिक व धार्मिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेले सिद्धार्थ सुराणा व नरेश सुराणा बंधूंच्या SS gold fitness जिमच्या उद्घाटनाचा समारंभ थाटात पार पडलाय. शिर्डीतील प्रतीक शेळके यांच्या मालकीचे हॉटेल मंडई पॅलेसच्या तळमजल्यात सदर तालुक्यातील सर्वात मोठी व अनुभवी जिम ट्रेनर असलेली सर्व सोयी सुविधांनी युक्त प्रशस्त जिमचं आज डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन झालंय. यावेळी शिर्डी व परिसरातील सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती, तर तरुणांची देखील मोठी उपस्थिती होती. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते फीत कापून जिम साहित्याचं पूजन करत उद्घाटन करण्यात आलं व विखे पाटील परिवाराच्या वतीने सुराणा बंधूंना शुभेच्छा देण्यात आल्या.
आज शिर्डी येथे सुराणा परिवाराच्या वतीने सुरू होणाऱ्या किंबहुना अनेक कालावधीपासून सुरू असलेल्या जिमचं स्थलांतर व नूतनीकरण अशा SS gold gym या वास्तूच्या उद्घाटनाला उपस्थित सर्वच तमाम शिर्डीचे नागरिक, आलेले सर्व पदाधिकारी, ज्यांच्या जागेत या SS गोल्डचं स्थलांतर झालं असे प्रतीकजी शेळके, खरं तर अनेक वर्षापासून या सुराणा परिवाराच्या वतीने जिमचं हा एक व्यवसाय किंवा आरोग्याच्या दृष्टिकोनातून असलेला एक विचार घेऊन हा परिवार सातत्याने काम करतो. आज त्याचा जो विस्तार त्यांनी केलेला आहे, मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने सुराणा परिवाराला या नवीन वास्तूच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. साईराम.
दादाची तब्येत म्हणजे खराब होती, तर त्याच्यामुळं दादांनी वेळेत वेळ काढून SS gold फिटनेसला भेट दिली. मी दादांचा खूप आभारी आहोत आणि दादांनी खूप मनापासून सांगितलं तर मी नक्की येणार. मला खरंच आनंद वाटतो, दादा एक अशा एकदम फिटनेसच्या कार्यक्रमासाठी आले, आनंद वाटतोय आम्हाला.
सुजय दादा हे म्हणजे तळातल्या कार्यकर्त्यांपासून जोडलेले आणि दादा कायम ग्राउंडवर राहून काम करतात, म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कायम सपोर्ट करतात. आणि आम्ही ज्यावेळेस पण काही माहिती देऊ तर दादा कायम म्हणतात, मी जर तू म्हणजे प्रत्येक वेळेस येणार काय, तुम्ही सांगशाल त्यावेळेस येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पण योग योग करायला लावला आहे आणि ते दरवर्षी योगाच्या कार्यक्रमाला जातात. आणि ते अजून हे खरंच सांगतो की गेल्या यंग पिढी व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांची तब्येत खराब करते. आणि आमचं एक म्हणणं आहे की पूर्ण यंग पिढीला तुम्ही जिम करा, स्वस्थ राहा, व्यायाम करा, पण व्यायाम करत राहा, जेणेकरून तुम्ही स्वस्थ राहत्यान, आजारी नाही पडणार. ह्या गोष्टी मी 3 दिवस ट्रायल फ्री ठेवली आहे आणि शिर्डीच्या युवकांसाठी कमीत कमी दरात आम्ही पूर्ण सुविधा द्यायचे प्रयत्न करणार आहेत, जेणेकरून त्यांची हेल्थ अजून ग्रो होईल, तब्येत चांगली राहील, ते परिवारासोबत चांगला टाईम स्पेंड करू शकणार. गेल्या 2 वर्षापासून SS fitness होती, आम्ही ते नूतनीकरण करून SS gold fitness केलं. आमचे हे पार्टनर आहेत सुलतान सर म्हणून, आणि आम्ही हे अपग्रेड करून शिर्डीत जेणेकरून ज्या मशनी नाही आहे आम्ही नवीन मशनी आणून ही जिम पूर्ण अपग्रेड केली आणि SS gold fitness हे नाव दिलं.
आज 26 जानेवारी या स्वातंत्र्य दिनी मुहूर्तावर आज आमच्या हॉटेल मंडई पॅलेस या बेसमेंट तळघरापाशी नवीन अशी प्रशस्त अशा सुखसुविधामध्ये नवीन जिम उघडण्यात आलेली आहे. युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या जिमचं उद्घाटन झाले व शिर्डीच्या तरुण वर्गाला मला विनंती आहे की आपण या जिमला अवश्य भेट द्यावे. आलेल्या सर्व मान्यवरांचे व डॉक्टर सुजयदादांचे यांचे आभार मानतो व आमचे मित्र नरेश सुराणा यांना शुभेच्छा देतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर.
MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.